शिंदे आणि फडणवीसांचे एकीकडे संबंध बिघडलेत, तिकडे न्यायाधीश बदललेत. काय वाटतंय, सुप्रीम कोर्ट ठाकरेंचा निर्णय फिरवेल? शिंदे वेळोवेळी भाजपाला आव्हान देताना दिसतात. नुकताच काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यातील पर्यटकांना रेस्क्यू करतानाही ही बाब जाणवली. सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री गिरीश महाजन हे पहलगाममध्ये पर्यटकांच्या मदतीला पोहोचले असतानाच दुसरीकडे खुद्द शिंदेंनी देखील पहलगामकडे कूच करत भाजपाला चेकमेट देण्याचा प्रयत्न केला. असे अनेक किस्से सांगता येतील ज्यात शिंदे भाजपाला आव्हान देताना दिसतात. आता 7 मे रोजी सुमारे 1.5 वर्षांनंतर पुन्हा एकदा शिवसेना पक्षाचे नाव आणि चिन्ह या याचिकेवर सुनावणी. कोर्टाच्या माध्यमातून शिंदेंच्या डोक्यावरील हात काढून भाजपा शिंदेंना पुन्हा त्यांची खरी जागा दाखवणार का, असा प्रश्न उपस्थित झाला. एकनाथ शिंदेंना नाजूक प्रसंगाला तोंड द्यावं लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयात 1.5 वर्षांनंतर शिवसेना पक्षाचे चिन्ह आणि नाव या याचिकेवर सुनावणी होती, थेट सप्टेंबर 2023 नंतर. त्यामुळे या प्रकरणावर आता 7 मे रोजी होणाऱ्या सुनावणीत काय घडणार? शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा ठाकरेंकडे जाईल का? निवडणूक आयोग काही वेगळा निर्णय देईल का? आणि या सगळ्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जी धाव घेतली त्याचे काय पडसाद उमटतील? उद्धव ठाकरे यांनी फेब्रुवारी 2023 मध्ये याचिका दाखल केली, पण या प्रकरणी सप्टेंबर 2023 पासून सुनावणी झाली नाही. 1.5 वर्षांनंतर पहिल्यांदा हे प्रकरण सुनावणीसाठी आलेलं आहे. त्यामुळे आता 7 मे रोजी तरी हे प्रकरण सुनावणीसाठी येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंह यांच्या पुढे ही सुनावणी होणार आहे. यात अजून एक ट्विस्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये आता सरन्यायाधीश भूषण गवई हे 14 मे रोजी पदाची शपथ घेणार आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात या खटल्याला काय नवीन वळण मिळतंय हे पाहावं लागणार आहे. माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी तांत्रिकदृष्ट्या शिंदे गटाला देण्यात आलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत ताशेरे ओढले असले तरी सुद्धा याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा असल्याचं स्पष्ट करत हातवर केले होते. त्याचसोबत सत्ता संघर्षावरही चंद्रचूड यांनी स्पष्ट मत मांडलं. केवळ आमदार खासदार जास्त आहेत म्हणून पक्षाची मालकी हिरावून घेतली जाऊ शकत नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आता 14 मे रोजी नवीन सरन्यायाधीश गवई पदाची शपथ घेणार आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात शिवसेना पक्षाबाबत काय निर्णय घेतला जातो हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. परंतु येत्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंना जमिनीवर आणायचं असेल तर त्यासाठी सर्वोच्च न्यायालय शिंदेंचं काय होतं यावर सर्व काही अवलंबून आहे. न्यायालयाने शिंदे गटाला काही धक्के दिलेत तर इकडे महापालिका निवडणुकीत शिंदे गट आपोआप तोंडघशी आपटणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयातील घडामोडी जेवढ्या शिंदे व ठाकरेंसाठी महत्त्वपूर्ण आहेत तेवढ्याच त्या भाजपासाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. आधी हे क्लिअर होतं की राज्यपाल, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांना हाताशी धरल्याशिवाय शिंदेकडे शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह जाऊ शकत नव्हतं. आणि सध्याला या तिन्ही गोष्टी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे भाजपाच्या हातात आहे. निर्णय फिरवायचा झाल्यास शिंदेच्या विरोधात आजही भाजप निर्णय फिरवू शकतं. त्यामुळे सुप्रीम कोर्टासोबतच कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं राजकारण फिरवेल असं दिसतंय.
आता समजून घेऊया भाजपा अजित पवारांना हाताशी धरून शिंदेंच्या विरोधात कसं जात आहे. सुरुवातीपासूनच शिंदे भाजपावर नाराज आहेत. त्यामुळे महायुतीत हे तीनही पक्ष जरी एकत्र असले तरीही देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार विरुद्ध एकनाथ शिंदे असं समीकरण जाणवतं. नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यावेळी देखील हे शीतयुद्ध स्पष्टपणे जाणवत होतं. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर सुरुवातीच्या काळातच मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानं एकनाथ शिंदे हे नाराज होते. या नाराजीतूनच ते काही काळ सातारा जिल्ह्यातील त्यांच्या दरे या गावी गेले. त्यानंतर शिंदेंची नाराजी दूर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महायुतीमध्ये भाजपनंतर शिंदेंच्या शिवसेनेचे संख्याबळ, त्यामुळे संख्याबळानुसारच मंत्रिपदे मिळतील यासाठी अजित पवार विरुद्ध एकनाथ शिंदे असा वाद पाहावयास मिळतो. यावरही तोडगा काढण्यात आला आणि त्यानंतर तीनही पक्षात मलईदार खात्यांवरून रस्सीखेच पाहायला मिळाली. त्यानंतरही भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या सत्ता वाटपावरून स्पष्ट संघर्ष दिसला. विशेषतः रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदावर गेल्या 3 महिन्यांपासून स्थगिती दिली आहे. यावरून तीनही पक्ष आमने सामने आले. सत्ता स्थापनेनंतर शिंदे गटाचे आमदार वारंवार नाराजी दर्शवतात. त्यांना राज्य सरकारमध्ये अपेक्षित वजन मिळत नाहीये. विशेषतः त्यांना निधी योग्य प्रकारे मिळत नसल्यानं मतदारसंघात नाराजीला सामोरं जावं लागतंय अशी त्यांची तक्रार आहे. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गट सत्तेतील वाटा वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे शिंदे गट अस्वस्थ दिसून येतोय. ओव्हरऑल जर सगळे डॉट जर जोडायचे ठरले तर या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदेंना बाजूला करण्यासाठी भाजपाकडे पर्याप्त असे कारण आहेतच. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे जे वारंवार सांगू पाहत आहेत की भलेही माझ्या आमदारांचा आकडा 57 असला तरीही 2024च्या विधानसभा निवडणुका माझ्याच नेतृत्वात लढवल्या गेल्या आहेत, मी आजही मोठा भाऊ आहे. ही जी एकनाथ शिंदेंची स्वतःच्या अस्तित्वासाठीची धडपड आहे ती सगळी धडपड जर लक्षात घेता भाजपाने आत्ताच ठरवलं की शिंदेंना बाजूला करायचंय तर सुप्रीम कोर्टातील निर्णय फिरवायला फार काही वेळ लागणार नाहीये. कारण लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टातील सगळा जो युक्तिवाद आहे तो विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग आणि राज्यपालांचा निर्णय या तीनही गोष्टींशी निगडित आहे. ज्यावेळी या तीनही यंत्रणांचे निर्णय फिरतील किंवा व्यक्तींचे निर्णय फिरतील त्यावेळी एकनाथ शिंदेकडील पक्ष आणि चिन्ह जात आहे. आणि सध्या भाजप आणि शिंदेमध्ये जे काही बिनसलंय त्याच्यावरून तरी असं वाटतंय की एकनाथ शिंदेंना एखादा छोटासा का होईना झटका देण्यासाठी भाजपा सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयात म्हणजे सुप्रीम कोर्टासमोर जो काही युक्तिवाद प्रेझेंट होणार त्यामध्ये काही ना काही फेरफार करू शकतं. सध्या कसं आहे की महायुती सरकारकडून आयोजित करण्यात आलेल्या अनेक राजकीय कार्यक्रमातील उपस्थितीत फरक जाणवतो. अनेक वेळा भाजप आणि अजित पवार गटाचे कार्यक्रम एकत्र दिसतात तर शिंदे गट वेगळा दिसतो, जसा माजी मुख्यमंत्र्यांचा गौरव कार्यक्रम.
त्यामुळे शिंदे हे आता भाजप आणि अजित पवार या दोघांनाही जड पडत असल्याचं दिसतंय. शिंदेंना स्वतःला अजूनही ते स्वतःला सीएम समजतात का, असा प्रश्न अनेकदा भाजपच्या नेत्यांकडून विचारण्यात येत होता. त्यावर शिंदेंनी आपण आत्ताही सीएम आहोत, परंतु सीएमला लोक कॉमन मॅन म्हणतात असं म्हणत एकनाथ शिंदे वारंवार भाजपला टोला लगावत असतात. दुसरीकडे महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित असले तरी सुद्धा त्यांना स्वतःचे पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामध्ये भाजपा मोठा भाग ठेवू पाहतोय, तर शिंदे आणि अजित पवार दोघेही आपापली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. फडणवीस हे स्पष्टपणे पहिल्या क्रमांकाचे नेतृत्व म्हणून राहिलेत, परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी रस्सीखेच आहे. निधी वाटपाच्या मुद्द्यावरून शिंदे गट नाराज आहे. अजित पवार यांच्या अर्थ खात्याकडून कमी प्रमाणात निधी दिला जात असल्यानं शिंदे गटाचे आमदार वारंवार तक्रार करतात की त्यांच्या मतदारसंघांना अपेक्षित असा निधी मिळत नाही. काही आमदारांनी तर थेट माध्यमांमध्ये किंवा पक्षांतर्गत बैठकीत नाराजी व्यक्त केली. संजय शिरसाट यांचं उदाहरण घ्या. अजित पवारांच्या आमदारांना विशेष अधिक निधी दिला जातो असा आरोप शिंदे गटाकडून होतो. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून घेतलेले काही निर्णय किंवा मंजूर केलेल्या योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वित्त विभागाने स्थगित केल्यात. यामुळे शिंदे गटात नाराजी आहे. आमच्या निर्णयांना मान्यता दिली जात नाही अशी भावना निर्माण झाली आहे. अनेक शिंदे गटाचे आमदार ग्रामपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका यासाठी दिल्या जाणाऱ्या निधीबाबतही नाराजी व्यक्त करतायत. त्यांच्या मते त्यांच्या भागात विकास कामं थांबली आहेत आणि निधी वेळेवर मिळत नाही. अजित पवार हे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या दोन्ही भूमिकांमध्ये अत्यंत कडक नियंत्रण ठेवतात. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून मंजूर होणारी कामेही अनेकदा पुनर्विचारासाठी पाठवली जातात. शिंदे गटाच्या आमदारांना अपमानास्पद वागणूक मिळते. शिवसेना फोडून सत्ता आणली आहे, मात्र राजकीय हिशोब लावता येत नाहीये. त्यातच निधी मिळत नसल्यानं किंवा त्यांच्या निर्णयांना स्थगिती दिल्यानं त्यांची असुरक्षितता अधिक वाढली आहे. केंद्रीय गृहमंत्री शहा नुकतेच राज्याच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आले. या दौऱ्यावेळी शिंदे अमित शहा यांना एका कोपऱ्यात म्हणजे बंद दाराआड घेऊन 1.5 तास बसले होते. या दौऱ्यावेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे एका मंचावर सहज आणि सहज संवाद साधताना दिसले, तर शिंदे थोडेसे एकाकी वाटले. काही बैठकींमध्ये तर शिंदेंना फारसा सहभागही दिसला नाही. त्याचवेळी रायगडावर सुरुवातीला डावलून एकनाथ शिंदेंना अचानक भाषणाची संधी देण्यात आली. या सर्व घटनाक्रमावरून महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.